त्या आव्याचं काम कसं झालंय माहिती आहे का? कसं असतं माहिती आहे का? ती म्हण आहे बघा, शाण्याला जे शान असतं ना, शाण्याला आहे ना शब्दाचा मार असतो आणि जे डोक्यात फिटालेलं असतं ना त्याला जोड्याचा मार असतो. असं पूर्वीची म्हण आहे माहिती आहे का? त्या म्हणण्यानुसार आहे का नाही ती झाले पागल, मॅड केसेस झाले ती मॅड. कुठं त्याच्या नादी लागत बसायचं? जे त्याची जे त्याला कामं असते ती, आणि आहे रिकाम टेकडा, ह्याला नाही ते कुठली कामं राहिलेली, त्यामुळं आहे ना तोंडाला ती बकलत बसतंय काही पण. हां, ह्याला काय काम करायला मरायचा गोळा उठतोय वय? ते काय बोलतोय काय नाही बोलत ते ती भानात आहे का तुझ्या? तू ते ती भानात नाही राहिला की ते काय बोलतोय कुणाला काय बोलतोय त्याची पण त्याला समज नाही राहिलेली कुठल्या गोष्टीची. आणि ते आहे ना कामातनं गेलेली केस आहे, त्यामुळे आहे ना कामातनं गेलेल्या माणसांच्या नादी लागायचं आहे ना सोडून दिलेलं आहे पहिली गोष्ट तर मी सांगते. आणि माझा विषय कसा झाला माहिती आहे का, ज्याला त्याला मीच गावती आहे, कुणाला बोलायचं झालं तर मीच गावती आहे. कारण की मी काय म्हणते, जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या, कुठे ह्यांच्या नादी लागत बसायचंय, तर ते जास्त करते ती. राहिला विषय मला जत्रेला बोलवायचा तर काय म्हणतोय, लापाट आहे म्हणे, हिला नाही बोलावलं तर ही येणार, आणि मी कुकरू आणतो, मी मेंढरू आणतो, मी बोकडा आणतो. तू मोठा बालिंगा जर आणून कापला मला काय व्हायचंय त्याचं? का तुझ्या जत्रा यायची मी? मी मला यायच्या पद्धतीने मी येणार राहणार, तू कोण मला सांगणार? तू कोण मला सांगणार? तुझ्या व्हिडिओमध्ये बरंच म्हणजे मी ऐकलं बरं का, तुझा व्हिडिओ मी बघितला, तू काय बोलतो, किती मान सन्मान दर्जा देतो ही बघितलं. त्यामुळे जास्त बोलायची तर अपेक्षा नाही बरं का, मी जास्त बोलणारच नाही तुला. कारण की ती कसं असतं माहिती आहे का, जे ती माणूस आहे ना, ज्याची काय लायकी आहे ना, ही लायकी दाखवून देत असतो. लायकी अनुसार त्याची काय लायकी आहे ना, ती लायकी दाखवून देतं. त्यामुळं सहसा जास्त पण चला दोन शब्द, कारण की ही जी व्हिडिओ बघणारे काय माझे भाऊ बहीण आहेत का ना, त्यांच्या बी मनात काही जी गलतफहमी निर्माण आहे ना ती मी दूर करते. कारण की शक्यतो तर मी माझ्या व्हिडिओच्या कमेंटच शक्यतो बंद करते, मी काय ठेवतच नाही कमेंट. कारण की ती म्हणतात का नाही, घरचं खायचं आणि बाहेरच्यांचं ऐकून घ्यायचं. आता त्यात तुमची बी काही चुकी नाही बरं का, जी मला काय बोलतात नाही तुमची बी काही चुकी नाही. कारण की मला तिथं वेळोवेळ आहे ना मला दाखवून दिलेलं आहे की म्हणजे मी किती चुकीची आहे, मी कशी आहे काय नाही आहे ना, ती मला आहे ना असं वेळोवेळ आहे ना असं दाखवून देण्याचा प्रयत्न करतात ही लोक. आणि मी काय म्हणते, मी पाठीमागं टाकत जाते की जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या, कुठे ह्यांच्या नादी लागत बसायचं, कुठे ह्यांच्या नादी लागत बसायचं. कारण की ती माझी म्हणजे ती माझं मन दुखवतात, पण मी कुणाचं असं मला वाटतं की मी होऊन तर कधी कुणाचं मन दुखवत नाही.
आणि तुम्ही होऊन बघा, होऊन मी कुणाच्याही विषयी काहीही बोलत नाही. माझे व्हिडिओ जे माझं असतील, जे माझं जे व्हिडिओ असेल, जर माझ्याकडं जे माझं घरगुती व्हिडिओ असते तर जे माझं रोजचं असतं ते मी तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न करत असते, जसं माझं असेल तसं. पण ह्यांना आहे ना प्रत्येक वेळेला आहे ना मला मध्ये घ्यायची ह्यांना सवयच लागलेली आहे. मला मध्ये घ्यायची ह्यांना सवय लागलेली आहे, असा विषय झालेला आहे. आणि आता ह्याला आहे ना ह्याला गाडीचा हप्तं काय तुला गाडी घ्यायला काय आम्ही काय फोर्स केलं होय? हां, तू गाडीवर बसून मिरवायचा आणि दुसऱ्याला हप्त्यासाठी नाही ती गोष्टी बोलायचा का? लय बोलायला माझ्याकडे आहे, तुला माहिती आहे का अविनाश? लय म्हणजे एवढं मी बोलू शकते ना तुला, बेमाप तुला बोलू शकते माहिती आहे का? पण त्यात विषय असा आहे की माझा तुला बोलून आहे ना माझं तोंड नाही घाण करायचं मला. तुला बोलून माझं तोंड घाण नाही करायचं म्हणून मी लय शांत बसती आणि लय शांत बसलेले आहे. त्यामुळं आहे ना माझं तोंड खवळून खवळून देण्याचा तू प्रयत्न करू नकोस. आणि राहिला विषय तुला एक सांगायचा आहे मला, आहे माझ्यावर आहे ना काही पण तू व्हिडिओ टाकू नको. पहिली गोष्ट तर मी तुला सांगते, तुला आहे ना कुठल्या गोष्टीचं नॉलेज नाही. पहिली गोष्ट तू काय बोलतो ह्याचं पण तुला आचपेच नाही. ते कसं ती म्हणतात ना खाऊ खादाड सत्यानाश, असं नुसतं खायच्या कामाचा आहे तो. आपण समोरच्या विषयी आपण काय बोलतोय काय नाही बोलत आणि समोरच्या विषयी आपण काय बोलून लोक ह्याचा काय विचार करतात ह्याचा तो विचारच करत नाही कधी. कारण की तुला तेवढी बुद्धी देवाने दिली पण तो आहे ना नाही तिथं त्या बुद्धीचा वापर करतो. जिथं बुद्धीचा वापर केला पाहिजे ना तिथं बुद्धीचा वापरच करत नाही, पहिली गोष्ट माहिती आहे का? आणि राहिला विषय मी जत्राला अजून यायची न यायची, अजून जत्रा लय लांब आहे तवरच काय लावलंय जत्राला जाणार जत्रा. अरे मी तो माझा प्रश्न राहिला, मला जत्राला यायचं न यायचं, मी येईन राहीन जत्रा करीन, तू कोण मला सांगणार? काय माहीत, माझं तर असं काम झालं की सगळे माझ्यावरती रुबाबच झाडायला येतं एक ना एक माझ्यावर. मीच तुम्हाला गवती का रुबाब झाडायला? कारण की मी काही जास्त बोलत नाही, मी जिथल्या तिथं विषय सोडून देते ना. त्यामुळं तुमचं काय झालं माहिती आहे का, उगं एखाद्याला बदनाम करायचं, एखाद्याची इज्जत काढायची, ही तुमची काम आहे ती.
आणि तिच्या नवऱ्याला झाले द्यायचं आणि हे करायचं. तुझं माइंड आहे ना तुझं, म्हणजे तुझं डोकंच आहे ना, तुझं डोकं तुला काम देत नाही की काय बोललं पाहिजे काय नाही ते, माहिती आहे का? इतकं तू आणि तू बेफाम झालेलं आहे आणि तू कामातनं गेलेलं, आळ्यातनं गेलेले केस आहे, बिरीजमध्ये नाहीस तू, वजाबाकीमध्ये आहे, माहिती आहे का? आपण काय बोलतोय बाबा, आपण कसं बोललं पाहिजे आणि काय म्हणतो आई योगी योगी म्हणतो योगी. तुमच्याकडं अपेक्षा पण नाही केली की चांगलं बोलावं म्हणून तुम्ही. राहिला विषय तुम्हाला नवऱ्या नवऱ्याचा सांगतोय. अरे तुम्हाला प्रत्येक वेळेला तुम्हाला खायला पैसे नसते तर तुमच्या मोबाईलला बॅलन्स करायला तुम्हाला पैसे नसतात, तुमचं गाडीचा हप्ता भरायला तुमच्याकडे पैसे नसतात, तर प्रत्येक वेळेला तुम्ही आम्हाला फोन करणार, पैसे मागणार. कुठनं तुम्हाला आम्हाला पैसे, तुम्ही आम्ही तुम्हाला पैसे द्यायचं कुठनं पैसे द्यायचं? आम्ही काय जहागीरदार येत आहोत तुम्हाला बोलल्या बोलायला आम्ही रुपये पोचवायचं? साहजिकच आहे, म्हणणारच मी. मला काय पैसावाला नवरा करून दिलाय का तुम्ही? आम्ही आपलं दुःखी म्हणून सुखी खातोया. आता त्याच्या व्हिडिओवरती काही माझ्या बहिणींच्या कमेंट केल्या आहेत, तर तुमची काही चुकी नाही बरं का. कसं असतं माहिती आहे का, आपल्याला समोरचा माणूस आपल्याविषयी काय बोलतो ना, आपल्याला कुठल्या दृष्टिकोनातून दाखवून देतो, ह्या दृष्टिकोनातून जी समोरच्या व्यक्ती आहेत ना ते मला बोलणार. आता काय असं म्हणणं आहे की मी ऑप्शन म्हणून फक्त मी माझ्या नवऱ्याला यूज करते ना, ऑप्शन म्हणून नवऱ्यापाशी राहते. ऑप्शन म्हणून राहिले असते ना तर 8 वर्ष आहे ना झकमारी करत मी राहिले नसते. पहिली गोष्ट तुमच्या माहितीसाठी सांगते मी, माहिती आहे का? राहिल्या विषयामध्ये तर कुठल्या प्रत्येक नवरा बायकोची भांडणं असतात तर रागरोस असतो, हे असतं ते असतं, ते जे त्याच्या घरचं जे त्याला माहिती असतं, माहिती आहे का? मी जास्त उघड सांगण्याचा प्रयत्न करत नाही किंवा उघड मी सांगत पण नाही, पण असं माझा विषय असा झाला की मी जास्त उघड सांगण्याचा प्रयत्न करत नाही म्हणून प्रत्येक चुकी आहे ना माझ्यावर लादून द्यायचा प्रयत्न करतात. मग आता तुम्हाला सांगते, मी आगाव दिसते, माझा नवरा चांगला दिसतो, पण माझा नवऱ्याचा स्वभाव काय आहे काय नाही माझी मला माहिती. जगाला सांगून उपयोग आहे का? जगाला जगाला जी दिसल त्याच्यात दिसणार. आणि कसं असतं माहिती आहे का, जे बोलतं माणूस ती कधी पण आगावत दिसतं, त्याच माणसाची चुकी दिसते. आणि ते उगं म्हणत नाही ते गप बसन गैरविश्वास. माझा नवरा कसा आहे कसा नाही माझी मला माहिती, जगाला सांगून उपयोग आहे का त्या गोष्टीचा? आणि एक झालं की एक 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 झालं की एक माझ्या मागं लागतंय. मी होऊन तर कधी कुणाला काय बोलत नाही, होऊन मी कधीच कुणाला काय बोललेली नाही, पण माझ्या मागं मात्र आहे ना सगळे हात धुवून लागतंय. ते सुखाने जगूनच द्यायचं नाही असं ठरवलेलं आहे. ज्या त्याची कामं ज्या त्याच्या मागं, ज्या त्याचं टेन्शन ज्या त्याच्या मागं, आमचं आम्हाला टेन्शन. ह्यांचं काय मध्येच उठून बिना कामाचं डोके हलवायची कामं चालवले ती.
बसले होती, चार ब्लाऊज कापलं, कट केलं मी ब्लाऊज. कुणाच्या नादी लागत नाही आणि काहीच नाही, आणि कुणाला बोलत नाही सहसा मी जास्त. तरी ह्यांना योगेश्वर दिसतच नाही. योग्य ह्यांचा आवडता विषय. ही चार ब्लाऊज कापला तर ही ब्लाऊज शिवणार मी ज्यावेळेस मला हे होईल त्यावेळेस. त्यात मशीन काय जास्त माझी हे देते, मशीन सर्व्हिसिंगला आली. काय करताय तुम्ही? काय करताय पण?
मोजाला टाकतोय, फाटला चिटकवतोय.